श्री सिद्धाराम म्हेत्रे प्रशाला व बत्तुल प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेत आषाढी एकादशी निमित्त ग्रंथदिंडी आणि पालखी सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सदस्या तथा बत्तुल प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका चैताली जुगदार या होत्या. त्यांच्या हस्ते प्रशालेच्या मुख्याध्यापिका निलिमा भांगे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीचे आणि पालखीचे पूजन करण्यात आले आणि दिंडीला सुरुवात झाली. यावेळी संपूर्ण विडी घरकुल परिसर टाळ मृदुंगाच्या आणि विठुनामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. यात वेगवेगळ्या प्रकारचे भक्तिगीत, भजन, कीर्तन, ओव्या तसेच विद्यार्थ्यांनी फुगडी खेळली. रिंगण सोहळा पार पडला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन प्रशालेचे सांस्कृतिक प्रमुख लगमन कोळी सर, प्राथमिक शाळेच्या शिक्षिका पूनम गुंड यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी बहुमोल सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी माता, पालक आणि विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. त्यामुळे आषाढी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. शेवटी खाऊ आणि केळी वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.